B
cup झालाय ना मोकळा? नाही होय,
दिला का आईला चहा दिला का तो?
नाही दिला.
आई चहा दिला का तुला?
घेतला की.
आई लय विचारात पडली आई. अगं दोन दिवसात गहू घट उठता दोन तारखेला.
B E
मग काय करू मग?
दोन नाही अजून, दोन तीन दिवस.
विचार लय पडली तू.
शनिवार आहे आज, रविवार आणि सोमवार, मंगळवार, तीन दिवस आहेत अजून.
कशाचा विचार?
मग काय किती बरं वाटतंय या गौराय गणपती गणपती.
फळं व्हायचं आणा की, नुसतंच उपास आहे उपास आहे करताय या. त्याची नाही काळजी. चहा दिला कान ह्याव केलं कान.
आय आय पीठ पीठ कोणी आणलं ग?
तोच आणला.
बघा तू तू कसं आहे फलटून गेली की आकोड हात घेती.
पिठानं काय व्हायचं?
आईला फळ आणत नाही काय आणत नाही.
कोण गेली? मी कधी गेली फळं आणाय? मी आठवण गेली का? मी एकदा जायचं होतं काल, पण पाऊस आला म्हणून गेलो नाही ना, तर कालच जायचं होतं मला केवायसी करायला.
लाईनीचं आणलं तळायला.
बरोबर आणतो आणतो.
आणतो आणि
पावशेर आणलं तरी बस होईल.
B E
हा
पावशेर आणलं तरी बस होईल.
पावशेर नाही, अर्धा पावशेर आणलं तर चिकन
अर्धा पावशेर आणलं तरी बस होईल.
J
लय होतं त्याचं.
हो लाईन चान्स
आणि ते खरवड हे ते ते तळून एक बार खावावं.
गावात आणतो की.
हे देऊ का नाहीतर करून
हं.
Mommy
अं, काय गं त्याला म्हणते,
चिक्की चिक्की गुडदानी.
गुडदान तर करायचे पण त्याला शेंगदाणच नाही तर.
शेंगा किती त्या सोलायच्या.
काल तर काय ते अं, काय होतं तेवढं सोडून ठेवले ते तिकडं. ते ही नाही व्हय आपण केलेलं शाबूचं आणि बटाट्याचं थालपीठ.
बर शाबूचं बटाट्याचं.
अहो शाबू ब- ब- भाजून बारीक करायचं मिक्सरला, पीठ चपाती लाटल्यागत लाटून.
हम्म कर किती उपासाला मग चालतंय किती आहे का नाही काही?
शाबूचं बटाट्याचं अं,
D
हम्म, ते इकडे
हे पीठ तर कशाचं आहे?
आपण अख्खा उन्हाळा खारवड
त्याच्यात असतं.
पीठ कशाचं आहे?
उपासाचं फराळाचं केलं.
अहो, मग त्यात त्यात केलं तर होऊन जाईल की त्या पिठातच.
गेल्या बारीने पीठ पिशवीतलं आणलं, अग, नुसती भाकरी नुसती हिवायची उलायची. आता भाकरी नुसती कसली येते याला चालली.
E
दळलं आपल्याला घरी सुद्धा होतं
पीठ लय भारी आहे.
D O
पीठ तयार विकत आणण्यापेक्षा. गुळ आणा अर्धा किलो.
आता घालते की शाबू.
हा दुसरं
दुसरं नाही तर.
आता आईने एक सांगितलं तू एक सांग.
नाही, शेंगदाणं हे करू पुढं पुढं की शेंगदाणं
माझी पुरीची बेले इच्छा आहे खायची, पुरीची बी सारखी मागते.
काय.
गु- गुळाची शेंगदाण्याची चिक्की.
हं.
गुडदाणी साखर टाकून करा, साखर टाकून.
तुम्हाला देऊ का चहा? चहा देऊ होय?
आता ती सपाक असेल.
मला दिला की तू कुठला
घ्या की व्हायचं.
ते.
नाही ती नाही चालत मला.
जरा लय भारी क्वालिटी असते. माझा आता चहाच कोणाचा नसतो.
O
तूच पी.
Tupi
तूच पिवायचं भुका लागते तुझ्या आधीच पोटावर अं,
ठीकच.
Tupi Tupi Tupi
गारट्यावर लागते त्या माणसाला भुका.
खारी ही झाली होय.
संपली खाली रात्री खाल्ली नाही पूर्ण. काल बारा वाजता खाली तिकडून आली. अहो अहो नाही ते पूर्व तिथलं घेतलेलं किती वीस वीस रुपयाचं घेतलेलं.
बटराचा पुडा आणला ना बरं, बटर चांगली लागते.
B
खायला भारी लागते खायला.
कालवून कालवून काय करायचं?
खरं काय बी.
मला करणार अंड्याचं थोड्या वेळाने. ह्यांना काय करायचं? तुम्हाला काय करायचं? बटाटा.
बटाटाच बटाटा खाऊन खाऊन कटाळा आला.
हा, मग काय करू? वांग
कर.
वांगी गावती ती का नाही ती काय माहिती, एक दोन गावती.
आता काय झालं माहितीये का, पाऊस पडतोय, या गारावा सुटतीय, भूक लागती कडकडून आणि आणि मानवत
खरं मला तर पहाटेच भूक लागलेली मला रात
आणि तो की एक भाकरी राहिली शिल्लक काल सकाळची, तुझ्या वाटणीची भाकरी, चायच्या वाटणीची भाकरी राहिली.
काल. अहो भाकरी, अहो टोस्ट आणि चहा खाल्ल्यामुळं माणसाला काल भुका लागल्या नाही.
नसती केली तर म्हणलं असता काय?
त्या भाकरी शिल्लक राहिली. त्यात ह्यांनी काय केलं, सकाळी जाताना जेवून जायचं का नाही, जेवलंच नाही. जेवलं तर कधी तीन वाजता, नाही तर दोन टायमिंगची भाकरी यांची एक एक कधी संपली असती.
रात्री नानांनी एक भाकरी खाल्ली आणि एक भाकरी शिल्लक राहिली, तरी नानांनी एक भाकरी खाऊन.
तुकडं करायचं, तुम्हाला सांगितलं मध्य करायचा.
येईल ह्याची भाकरीचे तुकडं करायला.
करा की तुकडं, उलट लय खाया भारी गारट्याचं, गरमा गरम गरमा गरम ते बी राहतच नाही शिल्लक. तुम- म्हणजे लक्ष्मी राहत नाही, लक्ष्मी उलट टोपल्याला थोडी पाहिजेलच.
नाही शिल्लक राहिली नव्हती, राहिली नसतं. चार टोस्ट खाल्ल्यामुळे सकाळी भुका लागली नाही तर मला जेवायला काल बारा वाजले. नाही तर बारा वाजता जेवला परत दुपारची वाटतं का लगेच माणसाला? नाही तर राहिलंच नसतं तरी सकाळचं कालवण मी रात्री खाल्लं चपाती बरोबर.
तू काय बाता हाताने करत होती तिला?
डोळं पुसत होती.
रडती वय ती, वय रडती, तिला काय सुळाव चढावली होय रडायला?
दोन तीन.
हम्म, गोड.
आताशी बेरीज यायला लागली.
या वर्षी तिला बेरीज आलीच पाहिजे माझा बाकी.
आज वजाबाकीन गुणीला पाड पाड दहा पर्यंत येत होतं का?
रचा रच
सात.
रचा विचार करायला हवा.
सात फुट येत.
ती काय म्हणजे टेलर
स्वामी र म्हणती स्वरा, स्वामी र म्हणती.
पोरगी म्हणते बा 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 पा पा पा.
होय वा.
आता म्हणती पोरगी आ- आता म्हणती या होकार देती या.
होकार देती.
रातभर बसतंय खेळत.
आपण क- आ- तिला वाटतं आपण बोलावं ते संगती, मग आपण सारखं बोलायचं.
तिनं टायमिंगच ठेवलाय, तीनला उठती पहाटेच्या आणि पाचला झोपती.
हम्म.
आज बी झोपली तर पाच वाजलेले, उठली तर बघितलं तर तीन वाजलेले.
नाही असू दे की आता हे कसं आहे, उलट उलट तिच्या पोटाला.
पण एवढंच की रडत नाही. मी काय करते, तिला पाच खाली टाकते, देते तिकडं. मी दीदी मी लहान मी करते, मी झोपल्या करते अशी. रडायला लागली की घेते आणि पाच वर बरोबर फिरून झोपती आणखी. हो लिहा आता
झाले दोन.
नाही स्वामींना ताप देत बरं का, स्वरांना जेवढा ताप दिला का ना तेवढं तीन ताप दिला.
चार अधिक अधिक पाच. हं, आडवी रेषा करा बेरीज.
लक्ष्मी घरात पहिली आली, दुसरी भाग्यलक्ष्मी आली, घर भरून आलं. आता हे घर भरून आलेलं किती दिवस राहतंय काय माहीत, का त्याला वाटा फुटते ते परत.
वर असल्याशिवाय
होय आई. बरं मी काय म्हणतोय, होय ए आई, काय करायचं रात्री विषय तुझ्या पिशी काढला मी दीपावलीचा करायचं ना.
काढा की आणा की. हो करायचं.
माझं कसं म्हणणं आहे, हो, बाजार आणायचं म्हटलं तर पाच सहा हजार रुपये पुरत नाहीत, तेला डब्यालाच अडीच हजार रुपये लागतात, बरोबर का? हा त्याला पैसेच घालवायचे नाहीत
गाढवाचं नाही तर आपण काय खायचं?
लागत. मी
आपण काय खायचं?
आपण बघत बसायचं, करायचं ते बघत बसायचं आपण.
एखाद
अगं आपण ज्यात देणार आहे का नाही फराळाचं, आताच दावायच्या अगोदर ऑर्डर आली ते छाया
एखादं आलं गेलं तर त्याला हा.
व्हिडिओ दाखवायच्या अगोदरच ऑर्डर आली ते, सगळं दीपावली सामान पाहिजे त्यांना, थोडं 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 किलो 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 बरं का.
प्लेट खाली ठेवायचा. हा कर आता.
दोन तीन
अगं गेल्या वर्षी आता आम्ही बनवतो ना गेल्या वर्षी त्यातनी शिल्लक राहत होतं.
चार पाच, एक दोन तीन
अगं नको नको होतं खायला आई ती. पहिलं काय करायचं, बनवायचं, देवाला निवद दावायचा पहिला.
दोन
आपण लवकर बनवणार आहे, देवाला लवकर निवद दाखवायचा आपला बघा, आणि देवाला झोपी करायची
चार सहा सात
आठ नऊ.
आणि खायला बी राहतोय शिल्लक.
नऊ का
उलट बनवत बनवत छाया आय रोप पैसे वाचतात तसं.
हम्म.
तुम्ही पाच सहा हजार रुपये घालत असला का नाही, ती पाच सहा हजार रुपये घालून व्यर्थच आहे.
ते आता आपलं वाचणार, आपले शिल्लक पैसे नाही राहू दे देऊन, पण आपली दिवाळी भागणार घरी.
हम्म भागणार हा, आपल्या राहत नाहीत लय.
नाही आता गेल्या वर्षी गेलती दिवाळी तर बाजारात आणायला लागला, त्यातनं दिवाळी अं, त्यातच भागली दिवाळी.
हम्म म्हणजे देऊन आपला बाजार भागतो दीपावलीचा, म्हणजे तीन चार हजार रुपये अख्ख्या दीपावलीत भाग राहत शिल्लक.
म्हणजे त्यातनं जे पैसे येणार ते आपलं भागते.
मग तेच हा
नाही केलं तर आपण इकडे पैसे आणायला लागतोय, पैसे घालून पाच हजार जाणार आपण, ती दिवाळी आणणार तीच करून आपण खाणार एवढं.
एवढंच होतं. हम्म आताच ताई साहेबांच्या ऑर्डर यायला लागले ते, म्हणून म्हणतोय घ्यायचं करायला, आणायचं आपलं थोडं थोडं चालू जोरात नाही करायचं.
मग करा करा की.
करा की नाही करू लागत असेल तर
हा खायचं बी तुम्हाला काय नुसतं करू लागायचं आणि खायचं एवढंच करायचं तुम्ही.
खाली खाली इथं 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 लिह.
आता मग घालवा पाच हजार रुपये, माझं नाही काय बुवा, मग पाच हजार रुपये वाचवायचं बरं का.
इथं लिह. एक अधिक
अधिक दोन
आई मी काय म्हणतो कळतंय का? होय आई, ए
बारकं बारकं गणित.
हम्म.
ए मी काय म्हणतो डोक्यात बसतंय का तुझ्या? का पाच हजार रुपये घालवायचं? हे तुमचं तुम्ही ठरवा बुवा,
नाही घालवायचं आण बाबा, आण
एक दोन तीन.
तुमचं ठरवा.
आण नाही घालवायचं आण.
आपलं काय नुसतं करायचं आणि खायचं या आणि द्यायचंय पुढं एवढंच, आणि त्यातूनच राहता ये. किलो किलो बनवलं का त्यात चार चार राहतात मागं कानावलं आय ध्यान राहून दी. आपल्याला नको रुपया राहून दी मागं, पण आपली दीपावलीत होईल का नाही गरगरीत?
रुपये नको होऊन देऊन फुकट त्यांना द्यायचं.
म्हणजे अगं ती चार रुपये देणारच आहे ती आपल्याला का? ती फुकट घेणार आहे ती का?
हं.
का देणार नाही ती?
तेच की.
चार रुपये देणार आहे ती का नाही ती? मग ती खर्चच निघेल का त्याचा? खर्चच निघेल का नाही?
मग काय तर. हा ना.
मग तीच म्हणतोय आता चालू करूया आता, म्हणजे ही दोन दिवस थांबू, दसऱ्याला चालू करूया मूर्त.
करू करू. हा थंडी वाज पाऊस उघडून दे की.
दसरा दसऱ्याला आपला डंक पुजायचा आहे स्वामींच्या स्वर स्वराच्या पावलांनी बघा. डंक ती मशीन ह्याची गिरण बॉक्स गिरण ती पुजायची आहे व्यवस्थित, ध्यान राहू दे. मग आपण ती चालू करू, डंक बी चालू ठेवायचा आणि ते पोळी चालू ठेवायची असं म्हणतोय मी. हो का स्वर आमचं सोडावलं. बरं तुम्ही सांगा कमेंटमध्ये, मी म्हणतो ते योग्य आहे का चुकीचं आहे?
ताईंनो, कसं आहे, एक दोन कमेंट करणार आहे ती बरं का, त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. बिंदास तुम्ही कमेंट करा, मला फोन करा, दादा तू म्हणतोय ती बरोबर आहे, तसंच करा. आईला सांगा आमच्या समजून तुम्ही की बाबा दादा म्हणतोय ती चुकीचं आहे, चुकीचं सांगा. म्हणजे माझं तर म्हणणं ते आहे. काय म्हणणं चुकतंय माझं काय? बरं असू द्या. आई आमच्या आईचा चेहरा असाच असतो सुकलेला सारखा. ती कधीच टवटव चेहरा ठेवून कधीच मला कधीच आजपर्यंत कधीच हसत खेळत कधीच म्हणली नाही मला,
हं. काय म्हणली नाही.
कर बाबा आपण करूया. आणि पैसे
करूया आपण. मला मला पण काम असतं गुरांचं, रानातलं, रानात आल्यावर आता बाजरी काढायला.
मग तीस आ करला काय कधी संध्या काय दिवस लागतोय त्याला जातोय या संध्याकाळ राहतोय का नाही तास दोन तास दोन तास लय झालं, तास दोन तास लय झालं सगळ्यांनी मिळून मी बी ऐकतात.
हा. हो, संध्याकाळी करू की मग. करू की मग. हं, करू की मग.
मी गेल्या वर्षी मी करू लागली दीपावली.
अरे करू की, मी म्हणती का नाही?
पैसे वाचतात ते, पाच हजार रुपये घालवायचं.
हं. आण आण करू, खरंच करू.
चालतंय चला. आता आमचं सूर्यफूल बी आलंय काढायला, या ह्या चार आठ दिवसात ती बी काढणार आहे मी. पाऊस उघडला की सूर्यफूल लगेच तेल कडू आणतो, गाळून ते आणतो, तीन चार या गाळून मस्तपैकी झालं. तेल तर वाचलं, वाचलं का तेल?
आणि लगेच सूर्यफूल वाळतं लगेच.
आता ऊन अगं दोन तारखेनंतर पाऊसच नाही सांगितला.
होय.
हो आताच पाऊस आहे दोन दिवस एवढाच, परत नाही पाऊस.
गट कधी उठायचं ते?
दोन तारखेनंतर चालूच करायचं आपला.
गट.
आणि तुम्हाला ताईंनो देशी घरचं तेल आहे आपलं, घरच्या तेलापासून चालू करतो हा. गट काय गट दोन तारखेला.
सूर्यफुलाचं तेल.
हम्म एक नंबर, त्यात केमिकल नाही मिक्स, काय नाही काय नाही, आहे का नाही?
म्हणजे गुरुवारी उठायचं ते गट.
हम्म
दोन तारखेला म्हणजे.
दोन तारखेला. आज क सहावी माळ असेल. कुठली माळ केली आज?
करायची.
कुठली? तरवाडाची.
तरवाराचीच करायची.
ओके.
झेंडूची नाही, झेंडूची घातली.
झेंडूची काल केली. हा उगावले चांगलं.
झेंडूची घातली, पानाची घातली.
आणि पंती होय ती कमलं लावलं नाही तेलाची पंती वात लाव की, लाव की लाव की.
काय? लावायची किंवा वातच लावायची, पाणी घालायची.
चला.